हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. उठले का नाही सगळे? आम्ही तर झोपलोच नाही तर उठायचं कुठून, नाही का? तर भावा बहिणीनं, फायनली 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 सगळ्या मिरच्या निसून झालेल्या आहेत. रातभर निसत बसलो तवा मिरच्या निसून झाल्या, हो का? हा. कशा काय येत मिरच्या? नाद नाही करायचा मिरचीचा, नाद नाही करायचा. लाल लाल जर दिसती का? हा. तर चला मग, टाका मग फटाफट ऑर्डर. आता आपल्या आहे ना, रात्री तुम्हाला काय म्हणलं होतं, तुमची पूनम ताई अख्खी रात्र जागरण करणार, पण पुढच्या येणाऱ्या ऑर्डरी पूर्ण करणार. आणि आलेल्या ऑर्डरीसाठी आपल्याला ऑलरेडी मसाला तयार पाहिजे होता. आता मागचा मसाला संपलेला आहे. मागचा मसाला जी करून आणलेला होता ती संपलेला आहे. लसूण आणलाय गावरान मस्त पैकी, हो का? दाखवते तुम्हाला गावरान लसूण. तर एकच नंबर असा मसाला आपला तयार करायचा चाललाय. तर अयो, मिरची मिरची मिरचीने लय बेकारी केली. काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे. आ आ लय शिकाय येते त्या मिरचीने. तर काल आपल्या नवीन बिझनेससाठी परत तुमच्या पूनमताईनी काय काय खरेदी केली मी दाखवते तुम्हाला. आणि तुम्हाला सांगते, सांडग्यासाठी पण हो का डाळी ती घेऊन आली मी सांडग्यासाठी, पण अजून त्याला काही टाइमच नाही मला भेटला सांडगं करायला. तर आज मला आहे ना कसल्या परिस्थितीत आपला मसाला पूर्ण करायचा आहे, कारण की काय काय भावा बहिणींनी पैसे पाठवलेत मला, आणि मग ती उगच वाटतं मला आहे ना, ती उरा वज असल्यावानी वाटतं, या डोक्या वज असल्यावानी वाटतंय माझ्या. काय सांगायचं तुम्हाला. तरी मी म्हणलं होतं ऑर्डर पॅक केल्याशिवाय कुणी सुद्धा पैसे पाठवू नका. हो का? सांडग्यासाठी डाळ आणली, मटकीची डाळ, हरभरा डाळ. अयो, हो का? मटकी डाळ, हरभरा डाळ. पण आता आहे ना, सांडग्याला मला आता वेळच नाही भावा बहिणीनो. आता गाव काय म्हणतात का नाही, ही पॅकिंगसाठी पिशवी आहे त्या. लय हाय हो मसाल्याच्या महाग पण बराच खर्च आहे.
तर जे आपण भावा बहिणींना ऑर्डर करायचा आहे त्यांनी फटाफट व्हॉट्सअपला मेसेज टाका. नंबर दिलेला आहे 7666602746 आणि दुसरा नंबर 9822208582. सगळं गावरान पद्धतीनं मटेरियल मसाल्याला वापरलेलं आहे, तसलं हायब्रिड नाही, गावरान पद्धतीचं सगळं मटेरियल. दाखवते तुम्हाला कसं काय आहे ती. सगळं गावरान पद्धतीनं वापरूनच तुमच्यापर्यंत मसाला येणार आहे. लसूण गावरानच लसणाचा वापर होणार आहे मसाल्यात आपल्या. लसूण पण गावरान आहे आणि धन पण गावरान आहे. मिरच्या पण कशा गावाकडच्या तसल्या झणझणीतच मिरच्या. ही खडा मसाला, <coughs> खडा मसाला यो. खोबरं, हा हळकुंड आणि धन पण गावरानच आहे हो का, दिसतात का काळ जुनं धन. ही गावाकडे एक नंबर. गावाकडच्या प्रत्येक महिला आहेत ना जुनं धन वापरतात. जुन्या धन्यानी मसाला एकच नंबर सुगंधी होतो. आता शहर ठिकाणी काय असं जुनं धन मिळत नाही, तर नवीन धन असतात. आणि ही धन फक्त शेतकऱ्यांकडेच असते. ज्या ज्या घरी शेती आहे ना ती घरच्या घरी धन काढतात, तर त्यांच्याकडेच असतात. आता आपल्या घरी काही शेती नाही भाऊ बहिणींना, पण मी विकत आणल्यात आहे जुनं धन, एकच नंबर धन आहेत. तर फटाफट ऑर्डरी टाका व्हॉट्सअपला आणि मस्त गावाकडच्या गावठी मसाल्याचा आनंद घ्या. आणि मसाला खाऊन मला नक्की सांगा की मसाला कसा आहे ती. आता ज्या भावा बहिणींच्या ऑर्डर टाकल्यात ना मी, ज्या भावा बहिणींना ऑर्डर दिल्यात ना त्यांच्या ऑर्डर पोच. आता आज शनिवार, उद्या रविवार, तर आता रविवारचं काय गॅपच पडणार आहे, त्यांच्याकडे एक दिवस लेटच जाईल मसाला आपला. तर त्यांनी पण आहे ना ज्यावेळेस पूनमताईचा तुमच्यापर्यंत पार्सल पोहोचल आणि ज्यावेळेस तुम्ही तो मसाला त्याची टेस्ट घ्याल त्यावेळेस मला नक्की कळवा की मसाला कसा आहे ती. म्हणजे माझ्या पण जीवाला बरं वाटेल व तुम्हाला आवडला म्हणजे मला बरं वाटेल, म्हणजे पुढं मला एनर्जी येईल ना थोडीफार. तर ठसका रात का मिरचीचा ठसका लय बेकार. मिरची निसायची सोपं नाही, लय त्रास होतो मिरची निसताना भाऊ बहिणीनं, लय त्रास होतो. म्हणजे कंबर पाठ आधीच मला तर मानाचा तुम्हाला माहिती आहे का नाही, मला आहे ना मान पाठ दुखती माझी. आणि त्या बसून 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 माझं आहे ना पेकाट ना पेकाटच गेलं. काय सांगायचं हो का, मानन ती दुखती हो का, कडाकड वाजतंय, काय सांगायचंय, हाय ते बरं आहे. तर हो का गावरान पद्धतीनं धन ती आणल्यात. आता मला आता मसाल्याचं सगळं सामान रेडी करायचंय बर का. हो का लसूण बी गावरान आहे, दिसतोय का कलर ह्याचा? कलर वरनं कळतंय ना तुम्हाला? थांबा मी लसूण काढून दाखवती. मसाल्यासाठी खास लसूण. आपला मसाला म्हणजे सगळ्या भाज्यांना वापरायसारखा मसाला आहे भाऊ बहिणींनो. तुमचं मटणाचं कालवण असू द्या, तुमचं माशाचं कालवण असू द्या, तुमचं बोंबलाचं कालवण असू द्या, तुमचं सुकटाचं कालवण असू द्या, तुमचं अंड्याचं कालवण असू द्या, तुमचं वांग्याचं कालवण असू द्या, बटाट्याचं कालवण असू द्या, प्रत्येक कालवण म्हणजे प्रत्येक भाजीला तुम्ही वापरू शकता, हिरव्या भाज्या सोडता. असा आपला मसाला आहे. आणि ही गावरान लसूण एकच नंबर. हो का, पांढरा लसूण नाही, गावरान आहे, गावरान. हा गावरान लसूण आहे. तर एक नंबर लसूण, नादच खोळा असा कालवणात जास्त आहे ना. आता तुम्ही प्रत्येक वेळेस मला म्हणता पूनम ताई तुम्ही कालवणात वाटण का टाकत नाही, वाटण का टाकत नाही. अहो मसालाच असा करते मी की वाटण टाकायची गरजच पडत नाही. आपला मसालाच असा असतो की वाटण टाकायची गरजच पडत नाही. मसाल्यात जर सगळ्या वस्तू असल्या ना तर वाटणाची गरज पडत नाही. आणि मसाला जर नुसती मिरची पावडर वापरायची कालवणाला म्हणलं ना तर मग बाकीच्या मसाल्यांची गरज पडते आपल्याला. गरम मसाला, कुठं खडा मसाला, असं बाकीच्या ह्याची गरज पडते. तर पण आपला मसाला असा आहे की आपल्या मसाल्यानं दुसऱ्या कोणत्याही वाटणाची गरज नाही. मी फक्त आणि फक्त तुम्हाला, तुम्ही तर बघितलंय माझी काय काय टायमाला तर लसणाची सुद्धा फोडणी मी देत नाही कालवणाला, तरी पण कालवण एकदम टेस्टी आणि झणझणीत आणि चणचणीत आणि चवदार लागतं. म्हणजे मसाला असा का, मसालाचा असा करायचा की त्याच्यात सगळं मटेरियल ऑलरेडी तयार असलं पाहिजे. जरी गडबडीची एखादी भाजी गडबडीत आपल्याला करायची म्हणलं तरी पण मसाला टाकून सुद्धा ती चवदार झाली पाहिजे. तर असं झणझणीत मसाल्यासाठी ऑर्डर नंबर दिलेला आहे 7666602746, 9822208582. ह्या दोन नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि गावाकडच्या गावरान मसाल्याचा आनंद घेऊ शकता. तर हो का धन तर तुम्ही बघितलं, धन दाखवलं का मी तुम्हाला? गावरान धन येतं. आता मी भांडी नाही घेतली खाली, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं मी ही करून. पण मला आता मसाला आज तयार करायचा आहे मस्तपैकी. आणि ही मशीन आणली मी भाऊ बहिणी, हो का, ही काल चिकट टेप पण ती आणल्या त्यांनी.
बरंच लय खरेदी करून आणली मी काल. ही चिकट टेप. कोणतं बी काम करायचं पण इमानदारीनं करायचं. आणि हो, जिथं आपल्याला वाटल ना तिथं 2 रुपये काय म्हणतात का नाही मागून घ्यायचं, ते तसलं नाही करायचं काळा लोच्या. भाऊ बहिणीनं, मी तुम्हाला आहे ना इमानदारीनं जसा घरी आता एवढं मी मटेरियल वापरलं होतं, आताचा जी मागचा मसाला मी कुरिअर केलेला आहे ना, ह्यो अगदी माझ्या घरी कालवणासाठी मी बनवलेला होता, ती मी कुरिअर केलेला आहे, घरी बनवलेला होता. त्याच्यासाठी मी मटेरियल पण तेवढं बरंच वापरलेलं होतं. पण मी आपला जी मसाला तुम्हाला तुमच्यापर्यंत जी येणार ना तो असा नाही येणार की मी बिझनेस म्हणून तुम्हाला मसाला पाठवलेला नाही. एक घरगुती मसाला आपल्याला घरी जसा आपण तयार करतो ना मसाला स्वतःला खायलासाठी, तसा मसाला मी आहे ना कुरिअर केलेला आहे. घरी केलेला मसाला आहे ना, म्हणजे आपल्याला घरी चवदार मसाला आपण जास्त मटेरियल वापरून जे करतो ना तसा मसाला बनवून मी आहे ना कुरिअर केलेला आहे. मी असा काय बिझनेससाठी नाही मसाला म्हणजे ही केला की आपला थोडक्यात थोडकं मटेरियल वापरायचं आणि पाठवायचं, असं नाही केलेलं. मी भरपूर मटेरियल वापरून मसाला तयार केलेला आहे ती, आणि तो मसाला मी कुरिअरला पाठवलेला आहे. घरी फक्त मला हो का एवढासा मसाला राहिला, एवढा एवढा, ती पण मी ठेवून घेतलाय. म्हणलं परत कवा परत करायच्या टायमा कवा करतील कवा नाही, ह्या धोरणातनं परतच्या वेळेस बी राहतोय का नाही ह्या दृष्टिकोनातून मी कालवणाला घरी मसाला एवढाच ठेवलाय. आता ह्यो मसाला आहे ना मला आज कसल्या परिस्थितीत तुमच्या दाजींकडे भाजून द्यायचा आहे. आणि मग तुमचं दाजी ती कुठून आणणार, आपल्या घरी काय डांका नाही तुम्हाला माहित आहे. आणि आणि तो काय तसला भरडून गिरणीवरल्या डांक्यावरचा मसाला नाही, तसला चव देत नाही. ठडडांग ठडडांग डांक्यावरचा मसाला चव देतो, ठडडांग ठडडांग. तुम्हाला कळतंय ना मी काय म्हणती? ढाम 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 दडडांग डिंचांग तसला मसाल्या, तसल्या डांक्यावरच मसाला कुठून आणते तुमची पूनम ताई. आणि ती बी 20-25 किलोमीटर अंतरावर मसाला कुठून आणायचा आहे आपल्याला? आपली कुरिअर पण तेवढ्या अंतरावर जात्यात, तर मग एवढा तेवढा तर खर्च चालू, एवढा तेवढा नव खर्च, प्रत्येक गोष्टीला खर्च बी आहे आणि कष्ट बी आहे. आता काय काय भाऊ बहिणीला काय वाटतं कुठल्या गोष्टीला कष्ट नाही? कष्ट ही प्रत्येक गोष्टीला आहे, फक्त पुढच्याच कष्ट बघण्याची आपल्या डोळ्यात हिंमत आणि ताकद असली पाहिजे. पण काय लोकांच्यात तशी नाही भाऊ बहिणीनो, तर त्याच्यामुळं जाऊन द्या. तर धन दाखवते मी तुम्हाला, एकदम गावरान आहे, गावरान. आणि प्रत्येक प्रत्येक मटेरियलला आपल्या म्हणजे मसाल्यात आहे ना गावरानच मटेरियल राहणार आहे.
गावरान म्हणजे गावरान मटेरियलचा वापर केला ना तर मसाला कसा एकदम चवदार, झणझणीत आणि चणचणीत लागतो खायला, कसा नाद नाही करायचा. तर आता मला आहे ना मसाला भाजायचा आहे बरं का, पण आता अजून मला भरपूर अशी तयारी करायची. हो का, हो का, धन गावरान धन आहे, सांडायला लागलं. तुम्हाला मागच्याच कॅमेऱ्याने मी दाखवते म्हणजे समजल, समजल तुम्हाला कस काय आहे ती, मागच्या कॅमेऱ्याने दाखवती. तर 2-3 दिवस झालं भाऊ बहिणीनं माझं घरात काहीच लक्ष नाही. एवढा घरात राडा झालाय, एवढा घरात राडा झालाय, काय सांगता सोय नाही. घरात करायलाच हो का, बिझनेसच्या नादात आहे ना सगळ्या घरात एवढा राडा झालाय. मी तुम्हाला दाखवते हो का किती राडा झालाय घरात. मला आहे ना कसं तरी वाटायला लागलं, एवढा राडा झालाय भाऊ बहिणीनं हो का. आता बिझनेस म्हणल्यावर पसारा आसारा तर राहतोयच ना, त्याच्यामुळं. तर हो का, आणि फटाफट ऑर्डरी टाका, नंबर दिलेला आहे. बघुल्यावाल्या पूनमताईचा मसाला, बघुल्यावाली पूनमताई झाली मसाल्यावाली पूनमताई. हा बघा आता तुम्हाला दाखवती कस काय झाली माया घराची तराती. बघचाल तर म्हणचाल काय झालंय पूनमताई. हो का, हो का, पसारा असारा हो का. ही ब्लाऊज पीस आहे तर मी काय अजून तुम्हाला दाखवलं नाही, तर ती तसंच आहे. तर ती इकायला सुद्धा टाइम नाही भेटला, म्हणजे टाइमच नाही भेटलेला. तर अजून जेवण पण नाही मी केलं भावा बहिणीनं. किती वाजल्या, 2 दिवस झालं जेवणाचा ताळमेळच नाही राहिला. एवढा तुमचा दाजी सारखा भाकर भाकर करणारा, पण दाजीला सुद्धा तुमच्या भाकरीची आठवण होईना. एवढा दाजी पण तुमचं व्यस्त झाल्यात आहे कामात, त्यांची भाकर भाकरच तोंडातनं बंद झालं. मिरच्या बघून, पुढं मिरच्या बघून दाजीच्या भूक ताणच हरवली. रात्री तर हो का मी 2 वाजेपर्यंत मी मिरची निसली आणि 2-2.5 वाजता मी म्हणलं आता माझी मानन पाटलंय दुखायला लागली, आता मला काय जमणार नाही, मी झोपती घडीभर, पाठ खाली टाकती. आणि मी तशी झोपली, ती झोपून गेली. तुमचं दाजी पहाटे 4-5 वाजेपर्यंत मिरची निसत होतं. अशी तरा झाली बघा. आणि हो का सकाळी सकाळपर्यंत परत आहे ना तुमचं दाजी पहाटे 4 वाजता का काय थोडं झोपलं आणि परत हो का आज फायनल सगळी मिरची केलेली आहे. आता ही भाजून मसाला फिसाला कुठून आणून ऑर्डर आपल्या टाकायच्यात. ज्या भावा बहिणीच्या ऑर्डरी मागच्या मसाला ऑर्डर करत होते त्याच टायमाला ऑर्डरी आल्या होत्या, पण अजून काय त्याच्या ऑर्डरी त्यांच्या म्हणजे ही झाल्या नाही तर म्हणजे मसाला संपल्यामुळं राहिल्या ना ऑर्डरी पॅकिंग करायच्या. तर आता मसाला परत त्यांना ताजा ताजा मसाला येणार आहे.
ताजा ताजा. आणि उन्हाळा आहे तवरच मसाल्याचा चान्स. एकदा पावसाळा लागल्यावर परत मसाला म्हणजे कसं मिरची चिंबाक राहती, मसाला बारीक जास्त होत नाही. तर मसाला कसा झाला पाहिजे? झणझणीत चणचणीत, गावाकडचा गावठी मसाला, तुमच्या पूनमताईचा मसाला. तर भाऊ बहिणीनं, उशीर न करता फटाफट ऑर्डर करा. गावरान पद्धतीने मसाला भेटणार आहे. दाखवते तुम्हाला लसूण ती. शेंगदाण्याच्या चटण्या, कारळाच्या चटण्या तर करायच्या अजून वेगळ्याच राहिल्या त्या. त्याचं मला आहे ना 50-50 ग्रॅमचं, 100 ग्रॅमचं पॅकिंग करावं लागल आणि मग त्याची तुम्हाला ही प्राइस सांगून मी ही करीन. आता सांडग्याची पण ऑर्डर आले ते, पण आता सांडगं बनवलं नाही तर मी अजून, तर काय करू? आणि ही चिंगटी काम आहे असत्यात, ह्याला माणसंच लागते ती. आता माणसं काय आपल्यापाशी नाही तर भावा बहिणीनं, तर कुठून आणायची माणसं? का पुतळं तयार करता का? ही मशीन आणली पॅकिंगची नवीन, पॅकिंग करायसाठी मशीन आणली या. तसल्या आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की पूनमताई पॅकिंगसाठी तसल्या खादी पिशव्या आणा, तर खादी पिशव्या काय मला भेटल्या नाही त्या बरं का पॅकिंगसाठी, म्हणून मी आहे ना अशा पिशव्या आणल्या त्या तुम्हाला दाखवती. आता नाही जाऊ द्या, पॅकिंगच्या टायमाला दाखवती. आहे का एखादी वर? हो का, अशा पिशव्या आहेत, अशा मोठाल्या आहेत, ही बारकी. ह्या पिशवीत पॅकिंग कशी होईल, चांगली होईल का? नक्की सांगा बहिणींना मला कमेंटमध्ये. आणि चला हो का, ही बघा धन, ही गावरान आहेत, दिसतात का? काळ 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 दिसतात ना? ही लसूण हो का, हे लसूण गावरान आहे. तर एकच नंबर मसाला. तर चला फटाफट ऑर्डर टाका. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये भावा बहिणींना. आणि नंबर दिलेला आहे मी तुम्हाला, व्हिडिओमध्ये पण दिलाय आणि परत एकदा देती, 9822208582, 7666602746 ऑर्डरसाठी नंबर. आणि शक्यतो व्हॉट्सअपलाच मेसेज टाका भाऊ बहिणींना, फोन जास्त केलं ना काय होतंय, जरा काम आपलं काम मागं पडतंय ना, आता काम पण करणं गरजेचं आहे ना. चला मग घ्या सगळ्यांनी काळजी. Bye bye.